हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehlata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं आज पाककले स्पर्धेच्या उद्घाटनानिमित्त मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर तुम्ही बघत असाल की इथे कसलं तरी उद्घाटन सुरू आहे, पण ते कसलं तर उ उ महिला दिना दिनानिमित्त आमच्या शाळेत विविध स्पर्धा ठेवण्यात आलेल्या होत्या. तर त्या स्पर्धा एका विशेष म्हणजे कोणत्या तरी दिवशी विशेष गोष्टींच्या ठेवलेल्या होत्या स्पर्धा. तर आज पाककला स्पर्धा होती आणि त्याचं परीक्षण करण्यासाठी ह्या मॅडमला बोलवलेलं होतं. तर ॲक्च्युली आत्ता माझं ना त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही आहे, पण त्यांनी अगदी छोट्याशा खेडेगावातनं येऊन स्वतःच्या खाद्यसंस्कृतीची सुरुवात केलेली होती आणि खादाड्या वगैरे असं काहीतरी त्याने पुस्तक लिहिलेलं आहे, माझ्या आत्ता लक्षात नाही आहे, पण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. तर आज कोणी कोणी कशा कशा रेसिपीज बनवलेल्या होत्या तर त्या आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मोदक बनवलेले आहेत, उपवासाचे पदार्थ आहेत बटाटा न वापरता. इथे साबुदाण्याची खीर केलेली आहे, मस्त असे ड्रायफ्रूट्स टाकून बनवलेली आहे. तर बघू शकताय यांनी साबुदाण्याची खीर बनवलेली आहे आणि तिकडे उपवासाचे मोदक बनवलेले आहेत. त्यानंतर विशेष गोष्ट म्हणजे या पदार्थांमध्ये बटाटा टाकलेला नाही आहे. तर बघू शकताय दही वडे, कचोरी, मेंदूवडा, कुरकुरे, कलिंगडचं सरबत ह्या सगळ्या अशा उपवासाचे पदार्थ बनवलेले होते आणि मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं, छान असं प्रेझेंटेशन होतं. आणि इथे कृती वगैरे सुद्धा आम्हाला सगळं लिहून आणायला सांगितलेलं. तर विदर्भ स्पेशल म्हणून यांनी सगळे पदार्थ बनवलेले होते. तर बघू शकताय माझी मैत्रीण मीना आहे, ती तिने ती तिकडची आहे विदर्भाची, तर तिने तिकडचे सगळे पदार्थ बनवलेले. त्यानंतर उपवासाचे आप्पे, उपवासाचा ढोकळा, त्यानंतर लाल भोपळ्याची खीर, अगदी इतके सुंदर सुंदर पदार्थ बघायला मिळाले ना, म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी कधी विचार पण केला नसेल की हे पदार्थ आपण उपवासाला करू बनवू शकतो म्हणून. आणि प्रत्येकाला रेसिपी लिहिणं कंपल्सरी होतं, त्यामुळे प्रत्येकाने लिहिलेली होती रेसिपी. हे आमची श्रीरामची मम्मी, त्यांनी भोपळ्याची खीर बनवलेली. त्यानंतर इथे रबडी बनवलेली, उपवासाची रबडी बघू शकता तुम्ही, ओल्या नारळाची रबडी. टेस्ट खरंच खूप सुंदर होती, मस्त मस्त टेस्ट होत्या सगळ्याच्या. आणि पौष्टिक असे लाडू बनवलेले होते.
बघू शकताय तुम्ही, मस्त खजुराचे लाडू छानपैकी बनवलेले होते आणि ते राजगिऱ्याची वडी बनवलेली होती, खूपच सुंदर होते. रेसिपी वगैरे लिहिणं कंपल्सरी होतं प्रत्येकाला. त्यानंतर माझी मैत्रीण प्रियंका, तिने उपवासाच्या इडल्या बनवलेल्या आणि त्यानंतर मी बनवलेले थालीपीठ. बघू शकता. आणि प्रत्येकाने इतकं सुंदर सुंदर डेकोरेशन केलेलं होतं ना की विचारायलाच नको, अगदी मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि इथे मी माझी रेसिपी लिहिलेली आहे पूर्ण, कशी मी बनवलेली ती, त्यासाठी लागणारे पदार्थ वगैरे सगळंच. बघू शकता या पद्धतीने आम्ही डेकोरेशन केलेलं. त्यानंतर इथे होता लाल भोपळ्याचा हलवा, लाल भोपळ्याचा हलवा आणि दहीवडे. खूपच सुंदर केलेले होते आणि रेसिपीसुद्धा लिहिलेली होती लाल भोपळ्याचा हलवा. आणि त्यानंतर इथे बनवलेले होते खजूरचे रोल, अगदी सुंदर असे होते, टेस्टला सुद्धा खूप मस्त लागत होते. खरं तर मैत्रिणीने इतके विचार करून करून पदार्थ बनवलेले होते ना, खरंच खूप टेस्टी आणि छान होते. आणि उपवासाचे आप्पे होते आणि त्यामध्ये फणसाचं तिने सार भरलेला होता, खूपच सुंदर लागत होता तो. आणि ही आमची सई माऊ, रेसिपीसुद्धा दिलेली आहे. आणि ही आमची श्रुती, जी तुम्हाला आता रेसिपी दाखवत होती ती. त्यानंतर बघू शकता इथे खूप सारं तुम्हाला काही काय दिसत असेल. तर तिने बनवली ती मखाना खीर, रॉ बनानाचं स्मूथी आणि अजून काहीतरी होतं बनवलेलं. तर खूप सारे प पदार्थ बनवलेले बाबा तिने. रॉ बनानाचे कटलेट असं बनवलेलं. खूप सुंदर डिशेस होत्या. मला तरी असं वाटतंय की जे काही विशेष दिवस असतात, ज्या दिवशी आपल्याला सेलिब्रेट करायला मिळतं आणि स्पर्धा असतील, तर मला असं वाटतं की फक्त नंबर येण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी म्हणून करण्यापेक्षा सगळ्यांसोबत सहभागी होण्यासाठी तरी आपण हे असं काहीतरी सहभाग घ्यायला हवा. खरंच खूप छान वाटतं.
त्यानंतर व्हिडिओमध्ये मी यायची राहिले होते, म्हणून मग माझ्या मैत्रिणीला मी व्हिडिओ घ्यायला सांगितलं. आणि माझी पार्टनर प्रियंका. ॲक्च्युली व्हिडिओ कसा घेतला आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. तर इथे बघू शकताय सुंदर असा सुविचार मी लिहिलेला होता. तर माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर परीक्षक येऊन परीक्षण करून गेले. पुढचा व्हिडिओ आवर्जून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.